तीनशेवी जयंती उत्सवाचे थाटात आयोजन. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती शिवसृष्टी पार्क येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर उत्सव समिती शेलू रायगड यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या विशेष प्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या तीनशे महिलांचा विशेष सत्कार करण्यात आला आणि त्यांना साड्यांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी ऑल इंडिया धनगर समाज अध्यक्ष प्रवीण काकडे, रामचंद्र पुकळे, आनंदराव कचरे आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर राजाराम हुलवान यांना अहिल्यारत्न आदर्श समाज समाजसेवक पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमात समाजहितासाठी कार्य करणाऱ्या इतर मान्यवरांना अहिल्यारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन. डॉक्टर राजाराम हुलवान यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी व उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था श्रीमती उज्ज्वला चंदनशिव यांच्यातर्फे मोफत औषधोपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले. प्रेरणादायी व्याख्यान व सामाजिक संदेश. प्रसिद्ध कवी आणि व्याख्याते बाबासाहेब कोकरे यांनी राजमाता अहिल्यादेवी यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकत उपस्थितांना मार्गदर्शन केले. ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांनी उपस्थितांना प्रेरित करत प्रत्येक घरातून एक अधिकारी घडवा हा संदेश दिला. हा कार्यक्रम सामाजिक सक्षमीकरण, महिला सन्मान व आरोग्य जनजागृती यांचा सुंदर संगम ठरला.